महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. महात्मा ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालयात संविधान जागर अभियानाअंतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन. पांढरकवडा. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याने राज्य शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या संविधान जागर अभियान अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालय, करंजी रोड येथे विद्यार्थ्यांसाठी विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भारताच्या संविधानातील स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता, धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय या मूलभूत मूल्यांची विद्यार्थ्यांमध्ये रुजवण करणे हा या कार्यक्रमांचा मुख्य उद्देश होता. संविधानाचा विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचावा यासाठी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी करंजी ग्रामपंचायत येथे संविधान दिन साजरा करत भारतीय संविधानाबद्दलचे पथनाट्य सादर केले. यावेळी गावातील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमात संविधान प्रस्तावना वाचन, जनजागृतीपर व्याख्याने, माझे संविधान माझा अभिमान उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी या सर्व उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेत संविधानाबद्दलची जाण वाढविली. शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पायताडे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व समजावून सांगत संविधान ही केवळ एक ग्रंथ नसून भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे. तरुण पिढीने संविधानिक मूल्यांचे पालन करून समाज निर्मितीत योगदान द्यावे असे आवाहन केले. यावेळी शाळेचे सहकारी, शाळेचे ॲडमे sir, Ade sir, Nagurwar sir, Ekare sir तथा कर्मचारी विकास भोंग, प्रमोद कुरटकर, वंदना तोटेवार तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.